पद्म नागरी पुरस्कार आहे, पदवी नाही, नावापुढे वापरणे योग्य नाही, उच्च न्यायालयाची स्पष्टोक्ती. वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेले डॉक्टर शरद एम हर्डीकर यांच्या नावाचा उल्लेख असलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती सोमशेखर सुंदरसेन यांच्या एकलपीठाने हे महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदविले. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न हे नागरी पुरस्कार असून पदव्या नाहीत. त्यामुळे पुरस्कार विजेत्यांच्या नावापुढे त्यांचा वापर करणे कायदेशीररित्या अस्वीकारार्ह असल्याचा पुनरुच्चार उच्च न्यायालयाने नुकताच एका प्रकरणाच्या निमित्ताने केला आहे. संबंधित प्रकरणातील एका पक्षकाराने त्याच्या नावापुढे पद्मश्री असा उल्लेख केला होता. त्याला आक्षेप घेताना न्यायालयाने ही बाब पुन्हा एकदा स्पष्ट केली. न्यायमूर्ती सोमाशेखर सुंदरसेन यांच्या एकलपीठाने दोन हजार चौदाचे पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर शरद एम हर्डीकर यांच्याशी संबंधित याचिकेवरील सुनावणीवेळी पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न हे नागरी पुरस्कार असून त्या पदव्या नाहीत. त्यामुळे पुरस्कार विजेत्यांच्या नावापुढे त्यांचा वापर करता येणार नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले. याचिकेच्या शीर्षकामध्ये हर्डीकर यांचे वर्णन पद्मश्री डॉक्टर शरद एम हर्डीकर असे केले होते. तथापि नागरी पुरस्कारांच्या नावापुढे अशा प्रकारे नमूद करणे कायद्याने अस्वीकारार्ह आहे. तसेच केवळ एका अनुषंगिक मुद्दा म्हणून या प्रकरणातील शीर्षकामध्ये एका पक्षकाराने नाव ज्या पद्धतीने नमूद केले आहे त्याची दखल घेता एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठाने दिलेल्या निर्णयाकडे लक्ष वेधणे हे या न्यायालयाचे कर्तव्य आहे, असेही न्यायमूर्ती सोमशेखर यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे पद्मश्री आणि भारतरत्न यासारखे नागरी पुरस्कार पदव्या नाहीत आणि त्यांचा वापर पुरस्कार विजेत्यांच्या नावापुढे किंवा नावामागे केला जाऊ नये असे सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयात स्पष्टपणे म्हटल्याचे अधोरेखित केले आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय बंधनकारक असल्यावर भर देताना संविधानाच्या अनुच्छेद एकशे एक्केचाळीसनुसार याचे कठोर पालन करणे अनिवार्य आहे, यापेक्षा अधिक काही सांगण्याची गरज नाही. त्यामुळे पक्षकारांनी प्रकरणाच्या कामकाजात त्याबाबतचा कायदा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश याचे पालन सुनिश्चित करावे आणि न्यायालयांनीही याचे पालन होत आहे याची खात्री करावी असे एकलपीठाने प्रामुख्याने स्पष्ट केले आहे. सार्वजनिक विश्वस्त संस्थेच्या बैठकीशी संबंधित वादाच्या संदर्भात सहधर्मादाय आयुक्तांनी दिलेल्या आदेशाला डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांनी आव्हान दिले होते. त्यात डॉक्टर हर्डीकर यांच्या नावापुढे पुरस्काराचे वर्णन नमूद केल्याचे एकलपीठाने उपरोक्त निरीक्षणे नोंदवली आहेत. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.